नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, वेगळं गाव, वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात मी जाऊन लोकांच्या मनात काय, लोकांच्या मनातला आमदार कोण, काय म्हणतात लोक, थेट अनकट ग्राउंडचा रिपोर्ट मी जागजी गावातून दाखवणार आहे. हे गाव खासदार ओमराजे निंबाळकर यांचं आजोळ आहे आणि जिथं त्यांचं आजोळ आहे हेच त्यांच्या मामाचं घर आहे. आणि या घराच्या समोर इथे एक वट्टा बांधलेला आहे, कट्टा आहे. या कट्ट्यावर बसलेले लोक काय म्हणतात, नेमकं लोकांच्या मनात काय, या भागात कामं झालीत का नाही, बघूया आपण. थेट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे मी, मी तुम्हाला. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी आठ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखतीमध्ये. मी आता जागजी गावात आहे आणि हे गाव खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या मामाचं गाव आणि त्या मामाच्या घरासमोरच कट्ट्यावर बसलेले लोक काय म्हणतात बघू जरा, नेमकं खरं काय कळतंय लोकांचं बी जरा. काय कसं कसं आहे वातावरण आता, निवडणूक लागलेली आहे.
बोला देवा. वातावरण महाविकास आघाडी.
बरं, का बरं,
का बरं मग त्यांची कामं ते व्यवस्थित ह्या आपल्या फडणवीसनं वाट लावली की सगळ्या महाराष्ट्राची.
काय काम आहे दिवस, कोण आहे महाविकास आघाडीचे उमेदवार?
मग ते कैलास पाटील
होय.
फडणवीसनं सगळी वाट लावली हो. शेतकरी, आम्ही शेतकरी समाज आहोत, शेतकऱ्याचं टोटल वाटोळं झालं ह्या युती सरकारनं.
हां. हम्म. हम्म.
बघा सोयाबीनला भाव लय झालं पस्तीसशे ते बेचाळीसशे रुपये, कापूस तसाच आहे, दुसऱ्या कुण्या पिकाला भाव नाही.
हम्म. हम्म.
शेतकरी म्हणून बोलायलो मी, एक राजकारणी म्हणून नाही.
मामाचा कट्टा आहे खासदाराचे.
त्याचं काय कटा असला म्हणजे काय झालं, आम्ही माणसासाठीच बांधलेला आहे हे सगळ्या, त्याच्यात काय <laughs> बांधायला मीच होतो.
होय. मिस्त्री आहो का तुम्ही?
नाही नाही म्हणजे काम करत होते तेव्हा ते.
बरं बरं.
हां
होय, काय चाललंय मग, काय गप्पा चालू आहेत आता?
हम्म. काय असं जे म्हण- जे म- म्हणते तसं चालू आहे आणि काय
कसं काय म्हणते तर?
काय म्हणते भाव नाही काय नाही, शेतकरी चिताड झाला,
हा शेतकरी चिताड मेला काय शेतकरी
हम्म.
काय भाव कशाला,
मग आता
काय आता
होय, कसं आहे वातावरण आता, निवडणूक लागलेली आहे, वीस तारखेला मतदान आहे.
चांगला वाटतो
कुणाला?
आमच्या हिशोबानं अजित पिंगळे.
बर, कसं काय?
काय कामं केलं त्यांनी गावाला? काय नको, काय कशाचं कशाला पता नको.
हम्म. हम्म.
ह्यांनी कमीत कमी गाव मोठं आहे, तेरा हजार लोकसंख्येचं, कमीत कमी स्मशानभूमी तर बांधून द्यायची होती की.
हम्म. काहीच केलं नाही.
काय काय केलं ह्यांनी?
हम्म.
गाव तेरा हजार लोकसंख्येचं आहे, सगळ्या जातीची एका स्मशानात जाळते.
हम्म. हम्म.
उगा स्मशानभूमी तर बांधून द्यायची, बाकी विकास तर राहिलाच.
हम्म. काय म्हणाले ते?
जातीवर नसते.
हा? काय म्हणाले ते?
जातीवर काय ते.
काय नाही, मी त्यांचं ऐकलं काय म्हणाले, त्यांचा त्यांचा हिसाब त्यांच्याबरोबर.
कायच काम केलं नाहीत म्हणाले ते.
कामाचा विषय नाही, मी शेतकऱ्याचं बोललो देवा तुम्हाला. शेतकरी अख्खा देशोधडीला लावलाय नी, ही महत्वाचा विषय इथं.
हम्म. होय,
आम्ही राजकारण म्हणून बोललाच ना, राजकारणाचा विषयच नाही आमच्याविषयी.
कसं आहे वातावरण आता, निवडणूक आलेली आहे.
महाविकास आघाडी.
बरं, का बरं?
का बरं लाडक्या बहिणीला भरपूर पैसे आहेत, समध्याची चूल चलायली आणि कुठल्या अडचण नाही.
हम्म.
सोयाबीनला भाव चार हजार आहे, कुठलीच अडचण नाही, म- भरपूर मताने येणार अं, लाडक्या बहिणीचं.
हम्म.
हा, अजित पवार.
हम्म. भरपूर मताने येणार.
हम्म.
होय.
महाविकास आघाडी.
आता तुम्ही अजित पवार म्हणला की, अहो तुम्ही आता म्हणला की अजित पवार म्हणून, असं कसं गलती होती तशी?
नाही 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 महाविकास आघाडी. ती गलती झाली तोंडातून.
आता का असं हुकलं काय की तुमचं आता मा धनुष्यबाणाचा माहितीचा धनुष्यबाण आहे हो.
नाही नाही, धन धनुष्यबाण. हा, धनुष्यबाण.
<laughs> कस कसं आहे मला सांगा ना मला बरं, परत सांगा एकदा.
त्या
हा, आता तुम्हीच बोलायला की तुम्ही आहे, तुम्हीच म्हणला मला बोलायचं म्हणून,
लाडकी बहीण योजना.
मग आता निवडून कोण येईल?
उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी.
हम्म.
हा.
आता इथं निवडणूक कोण लढवावं लागले मग ह्या भागात?
आता इथं कोण कैलास पाटील म्हणते.
हा, मग हवा कोणाच्या इकडं?
अजित पिंगळे.
बर बर, काय कारण आहे?
अजित पिंगळे एक माणूस चांगला आहे, हुशार आहे.
हं हं होय.
हम्म. त्यानं इकडून तिकडे उडी आणलेली आहे कैलास पाटलानं. पन्नास खोके घेऊन अं, पैसे आणलेत कैलास पाटलानं.
कुणी कोणकडे गेलं कैलास पाटील?
कैलास पाटील गेलं तिकडं ह्याच्याकडे, एकनाथ शिंदे आपलं त्या ह्याच्याकडे, एकनाथ शिंदेकडे गेलं.
कोणकडे गेले? एकनाथ शिंदेकडे कुठलं? कैलास पाटील उद्धव ठाकरेकडे आहे.
नाही नाही, एकनाथ शिंदेकडे पैसे आणले भरपूर.
नाही, एकनाथ शिंदेकडे आहे का? बघा, लोक जसे बोलतात ना तसंच दाखवणार आहे मी. जागजी गावामध्ये नेमकं लोकांच्या मनातला आमदार कोण आहे, काय म्हणतात लोक, बघूया आपण. होय मामा, आता वीस तारखेला मतदान आहे, मतदानामध्ये जन जनजागृती व्हावी म्हणून विषय दाखवतोय आम्ही. आम्ही प्रचार प्रसार करत नाहीत, पण वीस तारखेला मतदान येणार आहे, तारख वीस तारखेला मतदान करायचं. कोणाची आहे हवा आता?
हे आम्हाला काय माहिती, आम्ही शेतकरी ना, आम्हाला काय माहिती कोणाचं आहे.
हवा कशाची हो, कुठला ते उमेदवार आला तर आता भाव कुठला द्यायला? सोयाबीनला चिताड अं, शेतकरी मारून टाकलेत.
होय.
आ उगे इलेक्शन आले की तोपर्यंत हे देतो ती देतो, कुठलंही मधील अनुदान येतं, काहीतरी असलं बोलते ती, आणि इलेक्शन आले की असं आहे.
हा होय.
आ खताचे भाव किती आहे? दीड हजार रुपये केलाय. सोयाबीनला अडोतीसशे भाव, हे परवडते काही?
मग आता काय
आता काय, आता बघू आता काय ती दिवशी <laughs> नाही, आता ती दिवशी.
ठरलं नाही अजून? होय, शिका ठोकायचा आहे. कस कसं आहे वातावरण, निवडणूक लागली?
काय नसतं आपल्याला.
हा, पहिलं नाव काय तुम्ही? पहिलं नाव बोलाय का काय?
नाही काय बाबा,
बोलायला काय अडचण आहे तुम्हाला नेमकं आता काय? अहो परत दूध दूध कुठं घातलं?
काय या मोद्याला घालावं लागतंय. माझं फर्स्ट मत आहे, फडणवीस गेला पाहिजे, काय अं, का- काढला पाहिजे राजकारणातून.
कुठं कुठं गेला पाहिजे? हं कुणाचा?
सगळा गोंधळ त्याचा आहे. काय शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे का?
हं
हा, दीड हजार द्यायचं आणि तेराशे रुपयाला डबा, तीनशे रुपये कि- किलो मा डब्या मागं वाढलं.
अहो मध्ये सतराशेला होता,
भाव शेतकऱ्याला द्यावा लागेल का नाही?
हम्म
कुठं लेवलला?
ह्याच्या करून द्यायचं आरक्षण दिलं का त्याला ह्याला मनोज पाटलाला?
हम्म
शेतकऱ्याला द्यायचं होतं की.
हम्म हम्म
हा, मग शेतकऱ्याला धरायचं नाही तर जनता जगती कशावर?
हम्म
आमचं म्हणणं दुसरं नाही, कुणी बी यावा पण शेतकऱ्याला धरून काम करणार हवा. तर बघितलं काय रस्त्याची अवस्था कशी आहे?
हम्म.
खांदून काय टाकले, चालायला काय येईल का?
मग आता काय कसं आहे वातावरण आता इकडे?
दोन आज आम इकडे येणार म्हणजे आमची मशालच येणार ह्या भागात.
हम्म.
हा, कारण मशाल येणार म्हणजे बा बाळ ठाकरेचं जी बलिदान झाल्यासारखं धरायचं आम्ही धरतो, त्याच्या जीवापायचं जगलो म्हणायचं.
कसं काय, का बरं मशाल? हम्म. बाबा कुठं चालला?
हा
काय आहे त्याच्यात?
दूध आणलं की
आणलं का? कमी आहे भाव का जास्त आहे दुधाला?
कमी जास्त.
हम्म.
हा, कंच कृष्ण पण
काय नाव आहे तुमचं? बरं, आता इथं निवडणूक लागलेली आहे, विधानसभेची निवडणूक आहे. कसं आहे वातावरण इकडं?
कैलास पाटील
कसं काय,
का चांगले आहेत,
काय करतात कैलास पाटील?
चांगलं काम करते.
होय, बघा जागजी गावातले लोक काय म्हणतात. मी तुम्हाला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. याच कट्ट्यावर लोक बसलेत, कोण कोणासारखं बोलतोय, कोण काय बोलतोय बघू. परत आपण याच कट्ट्याकडे जाऊ अजून. कसं काय, काय चाललंय बोला की, बोला काय म्हणतात, कसं आहे वातावरण आता
काय नाही म्हणा, काय म्हणायचं. मी इथला नाही, बार्शीच आहे.
आपल्या बार्शीकडे तिकडे?
बार्शीकडे समान आहे सगळं.
का बरं समान आहे, काय कारण आहे?
काय जे त्याचे कार्य, हा कार्य करा ते जे त्याच्या कार्यामुळं.
राजभाऊ राऊत आहेत तिकडं, दिलीप सोपल आहेत, दोघं बी आमदार होते.
दोघं नाही, दोघं कसे होणार?
हा, दोघं बी आमदार होते ना याच्यापूर्वी. राजभाऊ राऊत बी आमदार आहेत, दिलीप सोपल बी आमदार होते. मग
ह्या वेळेस सोपवलेलं असं वाटतंय.
का बरं, काय कारण आहे?
जरा काय असेल.
रा- राजभाऊ राऊत अपक्ष निवडून दिलं लोकांनी त्यांना, आता येत नाही कोणकडलं का असं आपल्याला काय?
नाही, आता नाही.
होय,
हम्म, भाजप.
बरं, काय कारण आहे, कसं काय?
अजित पिंगळे निवडून येणार. अं, अं, जुना कार्यकर्ता आहे शिवसेनेचा,
हम्म. बरं,
त्याला अजित पवाराचा पाठिंबा आहे. महा महायुतीचं सरकार येणार.
हम्म.
हम्म.
होय, काय?
कामं झालेली आहेत भरपूर.
कैलास पाटील येणार.
होय, कैलास पाटील म्हणाले ती
त्या- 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 त्याचा विषय आहे.
होय, काय कारण आहे कैलास पाटलांचं? काय कारण? काम केले का कैलास पाटलांनी?
कैलास पाटील आमच्या बोकांडी बसते आणि पिंगळे त्याच्या बोकांडी बसते.
अरे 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 अरे, असं कसं
तसंच आहे हो साहेब, तसंच आहे.
कसं काय, काय कारण आहे?
काय काय केलं दोन्ही दोन्ही तर सांगा की मला काय केलं
हम्म. आता तुम्ही कैलास पाटील म्हणला
होईल मग आता काय करायचं?
का बरं?
काय का बरं म्हणजे तसं ना हो, काम तर कुणीच केलं नाही.
काय काम केलं?
कुणी केलं सांगा की, त्याचं नाव सांगा की, ह्यानं काम केलं मग कुणी काम केलं
हा हा मग
मग काय आता क- शेवटाला काय
हम्म.
तसंच असतं.
जागजी गावात लोक काय म्हणतात? मग इकडून येतो जरा, ए सरका पलीकडे जरा, आम्हाला जाऊ द्या, गोंधळ करू नका बघा इथं.
कस कसा आहे गोंधळ?
बरं आहे.
कोणाचा?
समजा खाऊन पिऊन मजेत आहे काय.
झालं का जेवण?
जेवण करून झालं आता.
बर, आता निवडणूक आहे वीस तारखेला मतदान आहे, कसं आहे वातावरण आता?
वातावरण म्हणजे आता कसं आहे, आता दोन्ही सारख्याच पार्ट्या आम्हाला.
हम्म. कसं काय?
हा तसंच आहे, जी ती आमचीच आहे.
हम्म.
हा
मग काय म्हणजे आता हवा कोणाची काय सांगायचं नाही,
नाही नाही आता बजेट आल्याशिवाय हवा काय करणार आहे?
बजेट झालं नाही,
नाही बजेट झालं नाही ना इकडे आवड आहे.
येईल का नाही मग?
आता काय सांगा तुम्हाला माहिती नाही, पण सांगा ना त्यांनी बजेट पाठवून द्या माझ्याकडे.
आमच्याकडे तर नाही आला. हा.
हा मग काहीतरी होईल पण नाही का?
मग बरं काय काय होणार आता वीस तारखेला मतदान आहे, मतदान करा, कोणाला बी करा. हा होय, मतदान आहे वीस तारखेला.
हां,
कसं कसं आहे वातावरण?
कैलास पाटील.
बरं, काय काम केलं कैलास पाटलांनी?
प्रत्येक वेळेस आमच्या कॅमेरा पल्ले येतं, प्रत्येक वेळेस आमचं काम सगळं काम आमचं केलेलं आहे कैलास पाटलानं.
हा होय.
हां.
ए मामा ऐकू येते का?
ऐकूया.
येते. आता निवडणूक आली माहित आहे का?
हा.
वीस तारखेला मतदान आहे, डायरेक्ट देणार ठेवा. हा हा कसं आहे वातावरण आता?
कैलास दादा.
बरं, काय कारण आहे?
ना ओमदादानं कामं केली ती, त्याच्यामुळे कैलास दादा.
हा बरं, तू पिले कार घातली हो, डायवे हाणलाय. कस कसं आहे मग आता?
कैलास पाटील.
बर, काय काम केलेत कैलास पाटील या भागात?
कामं नाही बी केली तरी इमानदार आहे, बाकीच्या सारखा लुच्चा नाही, असं आहे.
हम्म हम्म
इमानदार माणूस आहे.
हम्म हम्म
ह्यांनी तर काय कामं केली? सोयाबीनला बत्तीसशे तेहतीसशे भाव, ह्यांनी तर काय कामं केली ती?
हम्म
ही इमानदार तरी आहे, कुणाचं खात तरी नाही.
हम्म
ह्यांचं काय, आज इकडं उद्याच्याला तिकडं, नवरा इकडं बायको तिकडं.
हम्म
ही इमानदार आहे कैलास पाटील.
बर, जागजीच गाव आहे, त्या गावातले लोक काय म्हणतात बघू आपण.
हो.
होय. ए मामा तिकडे कुठं चालला? अरे तुमच्याकडे मी आलो, तुम्ही कुठं चालला तिकडे?
आम्हाला काय बोलायचं? बोला की.
कसं आहे वातावरण आता?
वातावरण काय कैलास पाटलाला टाकायचं मतदान.
बरं, मतदान कोणाला टाका, पण वीस तारखेला मतदान आहे.
हा, वीस वीस तारखेला.
का बरं कैलास पाटील म्हणाला तुम्ही? काय काम केलं?
काय भाऊन सांगितले की आता इमानदार आहे म्हणून.
होय होय होय.
हम्म आहे ना. काय लाडक्या बहिणीला दीड हजार देऊन आमची मायणीच पाहिजे इकडे. हा, लाडक्या बहिणीला दीड हजार दिले आणि इकडं आमची दाजीची दुपकायला लागला सगळा.
हा तिकडे चालू कॅमेरा. हा हम्म
सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
हम्म हा
हा, काय करायचं म्हणून आपलं कैलास पाटला टाक.
मग ए मामा निवडणूक आहे आता, कसं कसं आहे वातावरण?
बोला की. महाविकास आघाडी.
बरं, काय कारण आहे? चला चला, कुठं जायचंय का?
कारण काय म्हणजे चांगला माणूस आहे.
चला, मला वाटतं तुम्ही जायला म्हणून मी बी निघालो.
जायचं नाही कुठं, थांबायचं, जायचं नाही कुठं, जायचं नाही कुठं.
हो, कसं कसं आहे मग?
चांगला आहे महाविकास आघाडी काढलं काय आघाडला का बरं?
का बरं?
माणूस चांगला आहे, पक्षाचा चांगला आहे, खासदार निष्ठेचा आहे, आमदार निष्ठेचा आहे.
हा.
दोन तीन
ए मामा निवडणूक आहे आता, माहित आहे का?
आहे की.
कसं आहे वातावरण?
चांगला आहे की.
कुणाला?
कैलास पाटलाला.
कसं काय?
चांग काम चांगली करते.
आणि आजी दादा
हा हा आजी दादाची ओळख सुद्धा नाही ती.
हम्म.
हा हा ते आमच्या भागातच नाही आणि त्याचं काय ओळख ठेवायची.
कसं काय हं.
हा
कैलास दादा वातावरण चांगलं आहे का इकडं?
चांगलं आहे की.
हं, बोला बोला काय म्हणता? अर्धा मिनिट वेळ आहे तुम्हाला, तीस सेकंद. हा बोला.
तीस सेकंद.
हम्म.
ठीक आहे. कैलास पाटील सगळ्यात उत्तम उमेदवार आहे आपल्या इकडं.
हम्म.
कसं आहे, नियतीच्या ह्याची इलेक्शन आहे हे. कैलास पाटलाने जी नियत राखलेली आहे त्या नियतीचा विजय. आणि ही खासदाराच्या मामाचं गाव आहे.
हे काय घर त्यांचंच आहे की?
आज घर त्यांचंच आहे, पण जागजी गावामध्ये आज दहा ते बारा दिवसामध्ये तेरा हजार टन ऊसाचं गाळप केलं आहे. त्याचा सगळा बेनिफिट ही कैलासदादा पाटलाला मिळणार आहे.
हम्म.
कारण शेतकऱ्याचा आज इतक्या गाड्या कधीच जागजीमध्ये, आज चाळीस गाडी चाला ऊसतोडीला जागजीमध्ये. आणि हे सगळे श्रेय जे आहे मा इथल्या मामा कंपनीचं, ह्या सर्कलमध्ये पळसपगड जो आहे आपला जिल्हा परिषदचा, त्याच्यामध्ये सगळ्यात उत्तम कामगिरी आता सध्या चालू आहे कारखान्याच्या माध्यमातून. आणि वैयक्तिक ओमराजे निंबाळकर आणि कैलासदादा पाटील ह्यांचा जो संपर्क आहे, झाला आज चालू झालं, कुठला डी पी जळाला, आज सीझन चालू झाला नाही तोपर्यंत त्यांना फोन चालू झाले शेतकऱ्यांचे. ही सगळी मदत जी आहे कुठल्याही कुठल्या कुणाच्या शिफारशीनुसार ती कामं करत.
काय होईल आता, हवा कोणाची आहे?
हवा फक्त कैलासदादा पाटील.
होय, कसं आहे, काय कारण आहे?
कैलास पाटील. कैलास काही काम चांगलं करते.
बर हो मामा,
हो.
निष्ठेचा खास आमदार आहे, एक निष्ठा आहे. पुन्हा अजून गावातली आमच्या गावल्याची खासदाराचं गाव, मामाचं गाव आहे. त्या सगळ्या गोष्टी म्हणजे बघून जर गावाचा कौल सध्या महाविकास आघाडीकडेच आहे.
बर होय, कसं आहे?
कैलास पाटील.
बर, खांद्यावर हात टाकला म्हणून का?
नाही नाही, आम्ही पहिलेच कांदे नाही की.
नाही ना, काय डाव चालले तिकडून तुमचा. ए मामा, कसं आहे वातावरण आता? निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे आता.
हम्म, चांगलं आहे.
कोणासाठी चांगलं आहे? दमन दमन झालं, कोणासाठी आहे?
सगळ्यासाठीच,
हा तसं नाही, सांगा की कोणासाठी आहे ती?
सगळ्यासाठी चांगलं आहे.
सगळ्यासाठी. बरं, वीस तारखेला मतदान आहे. थांबा की, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे. कोणाला बी मतदान करायचं, मतदानाचा अधिकार आहे आपल्याला दिलेला आहे, बुडवायचं नाही मतदान. हां, बघा इथं जागजी गावामध्ये नेमकं लोक काय म्हणाले. जागजी गाव खासदार ओमराजे निंबाळकर यांचं आजोळ आहे, हे त्यांच्या मामाचं घर आहे. मामाच्या घराच्या कट्ट्यावर बसलेले लोक नेमकं कसं बोलतात आणि काय म्हणाले लोक, मी तुम्हाला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट जागजी गावातून दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी तुम्हाला हा विषय दाखवलेला आहे. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी नऊ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातल्या लोका गावात जाणार आहे, त्या लोकांच्या मनातल्या काय भावना आहेत, आमदार कोण आहे त्यांच्या मनातला, मी तुम्हाला ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे. मी हुकमत मुलानी, जागजी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.